या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. शेतकऱ्याकडून आमदार कुटे यांचं घर जाळण्याचा प्रयत्न झालाय. जळगावच्या जामोदमधील त्यांचं घर जाळण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. नुकसान भरपाई न मिळाल्यामुळे संतप्त शेतकऱ्यांना आपला संताप अनावर झाल्यानंतर हे कृत्य केलेलं आहे. शेतकऱ्यावर जामोद पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. भाजप आमदार संजय कुटे यांचं जळगावच्या जामोदमधील निवासस्थान पेटवण्याचा या एका शेतकऱ्यानं प्रयत्न केलाय. अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानाची भरपाई न मिळाल्यामुळे संतप्त शेतकऱ्यानं हे पाऊल उचललं. शेतकरी विशाल मुरुक याला आता पोलिसांनी अटक केलेली आहे. कोल्हापूरवाला सलमान ट्रेनर याचा अशोक स्तंभ परिसरात संताजी मंगल कार्यालय इथे आयोजित एक कार्यक्रम होता. तो कार्यक्रम भारतीय जनता पक्षाचे उत्तर महाराष्ट्र सरचिटणीस आणि भारतीय जनता पक्ष कामगार मोर्चाचे शहराध्यक्ष व्यंकटेश मोरे यांनी बंद पाडलाय. कोणत्याही प्रकारचे वैद्यकीय प्रमाणपत्र नसल्यानं लोकांची लूट आणि त्यामुळे होणारे साईड इफेक्ट्स यापासून कुणालाही त्रास होऊ नये. तसंच कोल्हापूरमध्ये या कार्यक्रमाबाबत महापालिका आणि पोलिसांनी गुन्हे दाखल केलेले आहेत असं व्यंकटेश मोरे यांनी सांगितलं. नाशिककरांनी योग आणि तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला घेऊनच आपल्या समस्यांवर उपचार करावेत असा सल्लाही यावेळेस व्यंकटेश मोरे यांनी दिला. या कार्यक्रमासाठी कोल्हापूरमध्ये नागरिकांकडून 300 रुपये आणि किटचे 1200 रुपये घेतले जात होते. मात्र नाशिककरांकडून 600 रुपये फी आणि किटचे 1000 रुपये घेऊन नाशिककरांची लूट होत असल्याचं व्यंकटेश मोरे यांनी सांगितलं आणि त्यामुळेच हा सलमानचा प्रोग्राम बंद पडलेला आहे. यासाठी आलेल्या सर्व नागरिकांना सहमती देत आम्हाला हे नको असं सांगून आमचे पैसे परत मिळावे यासाठी अर्ज सुद्धा भरण्यात आला. व्यंकटेश मोरे यांनी आयोजकांना नागरिकांचे पैसे परत द्या सांगितल्यानंतर नागरिकांचे पैसे परत केले जात आहेत आणि हा कार्यक्रम बंद पडलेला आहे. आदिवासी विकास विभागाच्या शासकीय आश्रमशाळेतील रोजंदारी शिक्षक कर्मचाऱ्यांनी विविध मागण्यांसाठी पिंपळगाव टोल नाक्यावर रविवारी रास्ता रोको आंदोलन केलं. त्यामुळे टोल नाक्यावर काही काळ वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. मात्र पोलिसांच्या मध्यस्थीनं एकेरी वाहतूक इथे सुरू करण्यात आली. वाहनधारकांना त्यामुळे दिलासा मिळाला. आदिवासी विकास विभाग अंतर्गत येणाऱ्या शासकीय आश्रमशाळेतील रोजंदारी शिक्षकांनी आदिवासी विभाग महाराष्ट्र राज्य रोजंदारी वर्ग 3 आणि 4 कर्मचाऱ्यांना 21 मे 2025 रोजी आदिवासी विकास विभागाच्या शासकीय आश्रमशाळेतील शिक्षकांची 1791 पदं बाह्य स्रोताद्वारे भरण्याचा शासन निर्णय तात्काळ रद्द करावा. रोजंदारी तासिका वर्ग 3 आणि 4 कर्मचारी यांचे विशेष बाब म्हणून घेऊन थेट विना अट सरसकट समायोजन करावं.
रोजंदारी वर्ग 4 कर्मचाऱ्यांचे मृत संवर्गातील पदं जी आहेत ती तात्काळ जीवित करावीत अशा मागण्यांसाठी हा विराट मोर्चा काढण्यात आलेला आहे. यावेळेस लवकरात लवकर आमच्या मागण्या मान्य करा, अन्यथा तीव्र आंदोलन छेडलं जाईल अशी घोषणाबाजी सुद्धा करण्यात आली. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. राज्यभरातील वारकऱ्यांचं लक्ष लागलेल्या आळंदी येथील संत ज्ञानेश्वर महाराज आणि देहू येथील संत तुकाराम महाराज यांच्या पालख्यांचं 19 जून रोजी पंढरपूरच्या दिशेनं प्रस्थान होणार आहे. लाखो वारकरी या भक्तिपूर्ण सोहळ्यामध्ये दरवर्षी सहभागी होतात. या पार्श्वभूमीवर पुणे पोलिसांनी गर्दीच्या नियोजनासाठी कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञानाचा म्हणजेच AI चा वापर करण्याचा निर्णय घेतलाय. वारकऱ्यांची नोंद, वाहनांची संख्या आणि गर्दीच्या व्यवस्थापनासाठी पोलीस AI तंत्रज्ञानाचा वापर करणार आहेत. पुणे पोलिसांकडून AI ची व्यवस्था विश्रांतवाडी, संचेती चौक, गुडलक चौक, भैरवनाथ मंदिर, गाडीतळ आणि दिवेघाट या प्रमुख ठिकाणी करण्यात येणार आहे. त्यामुळे गर्दीवर नियंत्रण ठेवणं अधिक सुलभ होणार आहे, अशी माहिती पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी दिली आहे. नाशिक शहरातील अंबड येथील शनी मंदिरामध्ये एका मुस्लिम तरुणानं चप्पल घालून आणि धूम्रपान करीत तिथे गोंधळ माजवला असं स्थानिक नागरिकांच्या निदर्शनास आलं. मांस विक्रेता आदिल शेख या इसमानं शनी मंदिरात हे कृत्य केल्यानं धार्मिक भावना दुखावल्याच्या कारणातून स्थानिक नागरिकांनी त्याला बेदम चोप देत पोलिसांच्या स्वाधीन केलाय. अंबड पोलिसांनी याबाबत सखोल चौकशी करून आदिल शेख याच्या विरोधात धार्मिक भावना दुखावल्याप्रकरणी गुन्हा दाखल केला आणि त्याला अटक केली आहे. यापुढील तपास आता अंबड पोलीस करीत आहेत.
दिनांक 14/6/2025 रोजी रात्री 11 वाजता सुमारास सिडको नाशिक येथील शनी मंदिर व बजरंगबली मंदिर या दोन्ही मंदिरांच्या मध्ये असलेली जी मोकळी जागा आहे त्या ठिकाणी सदर गुन्ह्यातील आरोपी याने चप्पल घालून तिथे सिगरेट ओढत असताना काही परिसरातल्या लोकांना दिसला. त्यानुसार फिर्यादी केतन सुखदेव सानप या व्यक्तीने पोलीस स्टेशनला येऊन फिर्याद दिली की सदर इसम हा मंदिरामध्ये चप्पल घालून व सिगरेट ओढत आहे रात्री 11 वाजता दरम्यान. त्याचा CCTV footage पोलिसांनी प्राप्त केला आणि सदरची खात्री पटल्यानंतर सदर मुस्लिम व्यक्तीविरुद्ध भारतीय न्याय संहिता कलम 298, 352, 351(2) धार्मिक भावना दुखावणे, शिवीगाळ करणे आणि धमकी देणे अशा प्रकारचा गुन्हा नोंद केला असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक बागुल करत आहेत.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.